शहीद राजगुरू यांची जयंतीनिमित्तानं D Y F I संघटनेच्या वतीने पूर्णा शहरात मानवी साखळीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहरातील स्थानिक प्रश्नावर हे आंदोलन करण्यात आले. शहरातील कचरा, मोकाट जनावरे व इतर प्रश्नासाठी हे आंदोलन करण्यात आले. काय म्हणाले नासिर शेख, पाहूया. रॅली काढली शहरात, काय विषय होता?
बेसिकली उद्या चोवीस ऑगस्टला शहीद राजगुरू यांची जयंती आहे, अ, पण उद्या अ, सगळे कार्यालयीन सुट्ट्या असल्यामुळे उद्याच्या ऐवजी आम्ही आज मानवी साखळीचं आयोजन केलेलं आहे. मानवी साखळीचं आयोजन करण्यामागचं कारण असं आहे की अ, आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये शिक्षण आणि रोजगाराचे भयंकर प्रश्न निर्म- निर्माण झालेले आहेत. त्या प्रश्नांना घेऊन आपण ही मानवी साखळी करावं असा आमचा एक उद्देश होता. पण सोबतच आपले स्थानिक प्रश्न जे आहेत, जिल्ह्यातले असतील, तालुक्यातले असतील किंवा आपल्या शहरातले प्रश्न आहेत, या प्रश्नांना घेऊन आपण हे मानवी साखळीचं आयोजन करावं असा आमचा उद्देश होता. यामध्ये विशेषतः जे स्थानिक प्रश्न आहे, शहराचे प्रश्न आहेत, कचऱ्याचा भयंकर प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आपण जर नगरपालिका पाहिली तर नगरपालिकेच्या आसपास एवढा कचरा जमा झालेला आहे. शहरात सगळीकडे कचराच कचरा आहे. वारंवार निवेदनं दिली, वारंवार बातम्या देऊन सुद्धा हे प्रशासन जागं होत नाही. म्हणून मुख्यमंत्र्यापर्यंत, कलेक्टरपर्यंत या आपला हा आवाज आणि आपलं हे म्हणणं जावं. त्यानंतर मोकाट जनावरांचा खूप मोठा प्रश्न आहे. आताच आमच्या मित्रांनी इथली एक घटना सांगितली की गारवानी का महिलाचे म्हणजे नरडीवरती धरल्यासारखा हे घसाला धरल्यासारखं धरलं होतं, त्यांचा जीव गेला असता. इतकं भयंकर प्रकरण. येता जाता गाड्यांना सुद्धा त्यांचे डॅशेस किंवा धक्के वगैरे लागतात, बऱ्याच वेळेस ॲक्सिडेंट्स होतात, अपघात होतात. यापासनं म्हणजे या जनावरांपासनं हे लोकांना मुक्ती मिळावी, त्यांच्यापासनं त्यांचा व्यवस्थित बंदोबस्त त्यांच्यावरती व्हावा. याशिवाय इथे गार्डन नाही, गार्डन व्हावं, रस्ते नीट नाहीत, पाण्या पाण्याचा सुद्धा प्रश्न सातत्याने उद्भवतो. अशा सगळ्याच प्रश्नांना घेऊन आपण स्थानिक प्रश्न जे आहेत त्याबद्दल निवेदनं दिलेली आहेत. रेल्वेचं रेल्वेचं आहे, बसस्टँडचं आहे, बसस्टँड इथं लवकरात लवकर व्हावं, रेल्वेचं इलेक्ट्रिक शेड इथे उभारल्या जावं, जेणेकरून पूर्णेचा विकाससुद्धा होईल आणि इथल्या तरुणांना रोजगारसुद्धा मिळेल. त्यानंतर फूट ओव्हरब्रिज जो आहे सिद्धार्थनगर आणि आंबेडकर नगर आणि त्या भागातनं मार्केटला यायचं आणि इकडून तिकडे जायचं म्हटलं तर आता इलेक्ट्रिक शेड ची ही इलेक्ट्रिकची लाईन झालेली आहे, त्यात काही लोकांचे जीव ऑलरेडी गेलेलं कळतंय. छत्री वगैरे तिथून जर नेली तर त्याला त्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी उतरते, हे जीवाला धोकादायक असं आहे. म्हणून आम्ही रेल्वे प्रशासन, नगरपालिका प्रशासन यांना विनंती करतो की ते सुद्धा आपण बांधून दिलं पाहिजे. या सगळ्या स्थानिक प्रश्न.